नमस्कार, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आता मी मंदिरमध्ये जाणार आहे. मी तयार झालेली आहे. हे पहा, हे पहा, आता हे मी मंदिरमध्ये घेऊन चालले ताट. याच्यामध्ये वौसा आहे, तिळगुळ, वाण आहे. आता चालले. तर ह्या आहेत सोलापूरच्या ताई आणि या आहेत अमरावतीच्या ताई आणि अजून संक साताऱ्याच्या ताई येणार आहे. आमच्या क्वार्टर जवळच्या आम्ही चौघीजण मराठी आहेत. आम्ही आलोय मंदिरमध्ये.
हाय,
इकडे बघा हो ताई,
ही चप्पल काढा.
या साताऱ्याच्या ताई आहेत. तर आता आम्ही आलोय मंदिरमध्ये. दुर्गा माता आहे, तर दुर्गा मातेला आता आम्ही ओसून घेणार आहे. तुळशी मातेलाही ओसून घेतलं. मंदिरमध्ये बसून आम्ही हळदी कुंकू ओसून घेणार आहे.
रामाचं पाटव सीतेचा जन्म जोग व्यवस्था मागल्या वर्षी पण असंच केलं ना.
जेवढं आपण लांब लावल की नाही तेवढं म्हणजे चांगलं असतं.
आहे नाही लांब लागलं ना.
मोठी तर
तुम्ही आणली होय?
नाही, मी घरी पण देणार आहे.
हो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका.
ए दादा, तिळगुळ घे गोड बोल.
ठीक आहे.
सई तिळगुळ घे गोड बोल.
हा, तिळगुळ घ्या, गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
तिळगुळ घ्या गोड बोला. ताईंना ओसायचंय पण म्हणलं ही पोरं बघते ती पोरांना देत आहे.
हम्म ताई धरा या. ह्या ताई राहिल्या, यांचं बाळ बारकाय, पटपट वर का. तिळगुळ घेऊ आधी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आता खायचं का?
रामाचं
इथं मी साजरीच करत नाही ते मकर संक्रांत.
घ्या ना ते.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
या की ताई.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका, आमच्यासोबत भांडू नका.
सगळं आणलंय, मटर बिटर, भाकरी बिकरी.
या नाही करा की नंतर.
नमस्कार करू द्या.
मी नंतर नाही एकदा पाया पडायच्या सगळ्यांच्या वाकून. मी पण राहिले त्यांना ओसायचं. माझ्याकडे या आता.
हो ओसलेत की आपण दोघी हा हा.
हा, ह्यांना म्हणले की त्या राहिल्यात की. तुमच्याकडे पण असतं ना असं?
नाही.
नसतं का? बघ आता इथं नसतंय तरी सुद्धा करून घेते त्या.
चांगलं आहे ना उलट, मला
मग चांगलं आहे, चांगलं आहे उलट हे.
हा.
नवीन पाहायला मिळालं.
मला तर लय आवडतं हे असं.
हम्म.
मलाही आवडत.
हा असू दे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका.
नाही भांडण
भांडण.
जरा या ताई पुढे सरका.
सई बाळा तुला प्लीज कर
ताई माझं क्वार्टर इथं असतं तर किती बरं झालं.
तुम्ही कुठे आहे मग?
मी बाहेर सिव्हिलमध्ये राहते हो.
बाहेर गेले
आमची पोस्टिंग आली आहे जम्बोला. समाज पटाची विसर्जन योग व्यवस्था पटाशी विसर्जन योग व्यवस्था.
बघितलं की छान दिसते लावलं.
हा
हा.
ती संक्रांत सारखं वाटतंय. नाही नुसतं हळदी कुंकू असं वाटत नाही.
हा. तिळगुळ घ्या, गोड बोला. आमची ती सांगू नका, आमच्याशी भांडू नका.
भांडू नका.
भांडायला पण पाहिजे, त्यात पण मज्जा आहे की नाही?
मग काय मैत्री पण तिथंच आहे.
हा, भांडणात पण प्रेम वाढतं.
हा, हक्कानं भांडायचं नाही तर कशानं भांडायचं आहे ना?
जिथं प्रेम तिथं भांडण.
हे आपलं असंच. हो, आमचं भांडण म्हणजे आपलं असंच बोलत बोलत.
पाया पडू द्या, पाया पडले नाही कोणा संग.
माझ्या पडता
हो, आता तुम्हीच मोठा आहे की सगळा.
मोठे आहे तर तुमच्यापासून सुरुवात.
जरा.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
खूप छान पद्धतीने आमची संक्रांत साजरी झाली, खूप मजा आली. आम्ही आता इथून साताऱ्याच्या ताई आहे त्यांच्या घरी जाणार आहोत. त्यांच्या घरी हळदी कुंकू आहे. नंतर मी घरी आले आणि आता मला विडा पुजायचा आहे.
पानं ठेवलेली आहेत. आता याच्यावर मी गाजर, सुपारी एक, हळकुंड, लवंग आहे आणि वेलची असं मी एक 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 ठेवणार आहे.
ऊस नाही भेटला, जितकं मला भेटलं आहे तेच मी पूजणार पूजत आहे.
तर अशा पद्धतीने मी हे संक्रांतीचा विडा पुजलेला आहे. आता बायका येतील हळदी कुंकवाला आणि हे वाण देण्यासाठी.
हा, येतो आम्हीच आता.
या. माझ्या मैत्रिणीही आल्या हळदी कुंकवासाठी. चौघीजण आहेत. ते सर्वजण विडा पुसत आहेत. नंतर मी हळदी कुंकू लावून यांना वाण देत आहे. आता हे आम्हाला इथलं आवरून ना आम्हाला बाहेरही जायचं आहे मार्केटमध्ये, कारण जे सोलापूरचे ताई आहेत ते बाहेर राहतात, त्यांच्या घरी जायचं आहे. नंतर मलाही वाण दिला. हे आहे या ताईंचं घर बाहेर. तर आम्ही इथे आलो आहोत हळदी कुंकवासाठी. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही उकानेही घेणार आहे.
मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, अनिल रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज.
अरे
नाव घ्या, नाव घ्या.
अं, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, संदीपरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.